आज मी बनवले आहेत दाळफळं किंवा याला वरणफळं असेही म्हणतात. ही रेसिपी पावसाळ्यामध्ये गरमागरम करून खाण्यासाठी खूप टेस्टी लागते आणि एकदम सिंपल आहे, पचायलाही जड जात नाही. त्यासोबत बनवली आहे शेंगदाण्याची चटणी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी तुरीची डाळ शिजवून घेतली आहे. अगदी गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. छान अशी गाळ झाली पाहिजे, म्हणजे त्यामध्ये डाळी नाही राहिला पाहिजे. पातेल्यामध्ये आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी टाकून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये टाकायची आहे अर्धा चमचा हळद. हळद टाकल्यानंतर आपण त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकणार आहोत आणि ह्या पाण्याला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायची आहे शिजवून घेतलेली डाळ, म्हणजे तुरीची डाळ. संपूर्ण डाळ अशा प्रकारे पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि त्यानंतर आपण चपात्याची ज्याप्रमाणे कणिक मळून घेतो त्याचप्रमाणे थोडीशी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे आणि छान पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्या चपातीच्या अशा प्रकारे उभ्या आणि आडवे काप करून ते आपण उकळी आलेल्या पाण्यामध्ये सोडून घेणार आहोत. पहा, अशा प्रकारे मी या ठिकाणी उभे आणि आडवे काप करून घेत आहे. ते या पातेल्यामध्ये आपण सोडून घेणार आहोत. पावसाळ्यामध्ये हे फळं गरम गरम खायला खूप टेस्टी लागतात. अशा प्रकारे सर्व फळं मी या ठिकाणी सोडून घेतले आहेत. तसेच यामध्ये मीठही घालून घ्यायचे आहे, ते सांगायचे विसरले होते. हे पहा, अशा प्रकारे हे फळं आपण 10 ते 15 मिनिटं छान शिजवून घेणार आहोत. फळं छान शिजल्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्यावर छान असे साजूक तूप सोडून घेणार आहोत. तुपामुळे याला एक छान अशी चव येते आणि तुम्हाला हवे असेल तर यासोबत शेंगदाण्याची चटणी तुम्ही तोंडी लावायला देऊ शकता. अशा प्रकारे आपली रेसिपी तयार आहे. Thank you for watching my video. Please subscribe my channel.